इयत्ता सातवी, कविता दहावी, गोमू माहेरला जाते. ऐका, वाचा, म्हणा. गोमू माहेरला जाते हो नाखवा, तिच्या घोवाला कोकण दाखवा. धावा कोकणची निळी निळी खाडी, दोन्ही ता तीराला हिरवी हिरवी झाडी. भगवा अबोली बोला फुलांचा ताटवा, गोमू माहेरला जाते हो नाखवा, तिच्या घोवाला कोकण दाखवा. कोकणची माणसं साधी भोळी, काळजात त्यांच्या भरली शहाळी. उंची माडांची जवळून मापवा, गोमू माहेरला जाते हो नाखवा, तिच्या घोवाला कोकण दाखवा. सोडून रे खो सोडून रे खोड्या खोड्या साऱ्या, शिडात शिर रे अवखळ वाऱ्या. जनी धरणीला गलबत टेकवा, गोमू माहेरला जाते हो नाखवा, तिच्या घोवाला कोकण दाखवा. कवी आहेत ग दी माडगुळकर.